Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
ईश्वरपूरमध्ये पोलीस व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झटापट. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार Gopichand पडळकर यांनी jayantpatil यांच्यावर केलेल्या टीकेच्या निषेधार्थ ईश्वरपूरमध्ये jayantpatil यांच्या समर्थकांनी जोरदार रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी पोलीस व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाली. रस्त्यावर टायर पेटवून jayantpatil यांच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले. रस्ता रोको आंदोलनामुळे पेठ ते सांगली महामार्ग दुतर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे पोलिसांनी जबरदस्तीने काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी कार्यकर्ते व पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाली. यामुळे या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्याचे बघायला मिळाले. jayantpatil यांच्या कार्यकर्ते यावेळी संतप्त झालेले होते. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार Gopichand पडळकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली.
आज काल इस्लामपूर शहरामध्ये जवळजवळ 10-1 हजार लोक आलेले होते. ह्या Gopichand पडळकरनं ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं ती वक्तव्य ह्या महाराष्ट्रामध्ये अशोभनीय आहेत आणि निश्चित आपण ज्या यशवंतराव चव्हाणांचा सुद्धा आदर्श ह्या महाराष्ट्रामध्ये घेतो, यशवंतराव चव्हाणांच्या वेणूताईंच्यावर ज्या पद्धतीनं आरोप अत्रेने केले त्या अत्रेने सुद्धा त्या ठिकाणी लगेच माफी मागितली आणि ज्या पद्धतीनं ह्या Gopichand पडळकरवर ज्या राजाराम बापूंच्यावर आरोप केला त्या Gopichand पडळकरचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे, पण हा वाळवे तालुका आजही ज्या पद्धतीनं 3 दिवसापासून धगधगतंय आणि ह्या वाळवे तालुक्यातला युवक स्वस्थ बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पेटलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला ही जी भाषा आहे ही भाषा परवडणारी नाही, ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहीत आहे.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.